नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. गेल्या दोन वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी आता पुन्हा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मराठा आंदोलकांसह ते मुंबईत जाणार असल्याचं सांगितलं. तसेच यावेळी त्यांनी तुम्ही एकदा आमच्यावर हल्ला केला, पण आता ती चूक करू नका, असा इशारा यावेळी जरांगे यांनी सरकारला दिला आहे. मराठा आंदोलकांनी कोणी कोणाची वाट पाहू नका. आता कोणतीही बैठक होणार नाही. तालुक्यात आणि जिल्ह्यात कोणतीही वाट बघायची नाही. आता सगळ्यांनी सरळ मुंबईला निघायचं आहे. माझं शरीरही साथ दे देत नाही आहे. आरक्षणासाठी दोन वर्ष संधी दिली, त्यामुळे सरकारला आता संधी देणार नाही. ते कितीही वेळ अभ्यास करतील, त्यांना त्यांनाच अभ्यास करायचा होता तर समिती कशाला नेमली? आम्हाला समितीला, आयोगाला, घटनातज्ज्ञाला अभ्यास करायचा आहे असं म्हणत सरकार नाटक करत आहे. तुम्ही तुम्ही आला पंधरा वर्ष अभ्यास करत बसला आणि आम्ही ऊस तोडत बसलो. आम्हाला शेती विकायची वेळ आली आहे. आमच्या मागणीवर अंमलबजावणी करा, अन्यथा आम्ही वेगळा मार्ग अवलंबू. मराठ्यांच्या नादाला लागू नका. पांदन रस्ताही शिल्लक ठेवणार नाही. फडणवीस आणि सरकारला सांगतो, आमच्या मुंबईत येणाऱ्या एकाही मराठा आंदोलकांनाही काही काहीही लागता कामा नये. आम्ही शांततेत लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत. मी माझ्या समाजाला वाईट मार्गाला लागू देत नाही. तुम्ही एकदा आमच्यावर हल्ला केला, पण आता ती चूक नका करू.